नरेंद्र मोदी नावाचा एक माणूस ज्यांना विदेशामध्ये जाण्याकरता विजाही मिळत नव्हता आणि त्यांच्या नावावर काहीशा दंगे हे त्यांच्या नावावर होते, असा एक माणूस या देशाला बोलवण्याकरता वेगवेगळ्या थापा मारत हे देशभरामध्ये फिरले आणि त्यातलाच एक बिंदू म्हणून ते यवतमाळ जिल्ह्यातल्या आज ज्या ठिकाणी आम्ही पदयात्रा सुरू करतो त्या ठिकाणी ते आले आणि इथे आल्यानंतर त्यांनी फार मोठे मोठे वचनं ही शेतकऱ्यांना आणि भारताच्या नागरिकांना दिली. यामध्ये काय सांगितलं तर त्यांनी दोन हजार चौदाच्या मार्च महिन्यात सांगितलं की जे लागत मूल्य आहे त्याच्या दीडपट भाव हा शेतमालाला शेतभाव दिला जाईल आणि तो हमी स्वरूपात दिला जाईल, निश्चित स्वरूपात दिला जाईल. एम एस पी जी आहे ती प्रत्येक पिकाची एम एस पी ठरवला जाईल आणि त्यासाठी हा दीडपटीचा निकष हा पाळला जाईल. तर दुसरीकडे स्वामीनाथन आयोग जो आहे त्या स्वामीनाथन आयोगाचं आम्ही काटेकोरपणे पालन करू, त्याचा अहवाल जो आहे याच्या सर्व शिफारशी लागू करू हे देखील त्यांनी सांगितलं. आणि यासोबत त्यांनी शेतकऱ्याच्या अनुषंगानं दिलेले, कर्जाच्या अनुषंगानं दिलेले सर्व जे आश्वासनं होते हे फोल ठरलेले आहेत. आता जवळपास बारा वर्ष हे नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊन आता पूर्ण होण्याकडे त्यांची वाटचाल सुरू आहे आणि अशा परिस्थितीत त्यांनी दिलेले जे वचनं आहेत यांचा सपशेल त्यांना विसर पडलेला आहे आणि त्यांनी भारतातल्या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांची त्यांनी ही केलेली फसवणूक आहे. मात्र या अनुषंगानं आम्ही त्यांना आज प्रश्न विचारत आहोत की क्या हुआ तेरा वादा, आणि आज शेतकऱ्याला आत्मसन्मान कुठेतरी बाजूला ठेवून आपलं जीवन जगावं लागत आहे, त्याचा सन्मान पुनर्प्राप्त करून देण्याच्या अनुषंगानं काँग्रेसनं जोरकस स्वरूपाचे प्रयत्न हे सुरू केलेले आहेत. नुकतेच चार दिवसापूर्वी एम एस पीचे भाव जाहीर झाले आणि या एम एस पीच्या भावातही जेव्हा जाहीर झाल्यानंतर शेतकऱ्याच्या डोक्याला त्यांनी वाटाण्याच्या अक्षता लावल्याचं पुन्हा एकदा हे सिद्ध झालं. नरेंद्र मोदी यांच्या पूर्ण एकूण अकरा वर्षाच्या आर्थिक वर्षाचा जर कार्यकाळ आपण बघितला तर शेत एम एस पीमध्ये केवळ पंचेचाळीस टक्क्याची वाढ झालेली आहे. दुसरीकडे मनमोहन सिंग साहेब जेव्हा पंतप्रधान या देशाचे होते तेव्हा त्यांच्या दहा वर्षाच्या काळामध्ये एकशे तीस टक्के म्हणजे दुपटीपेक्षा अधिक भावानं हा शेतमालाचा भाव हा त त्यांच्या कार्यकाळात हा वाढला होता. आणि यासोबतच त्यांनी काय दिलं होतं तर खतावर त्यांनी सबसिडी दिली होती आणि खत माफक दरामध्ये त्यावेळेस मिळत होतं. डिझेलचे जे भाव आहे हे डिझेलचे भाव अठ्ठेचाळीस रुपये होतो, त्यामुळे नांगरटी असेल, वखरटी असेल, शे वाहतुकीचे असेल या संदर्भात शेतकऱ्यांना तिथेही दिलासा होता. एवढंच नाही तर विजेच्या संदर्भात, पाण्याच्या संदर्भामध्ये देखील सबसिडी ही त्यावेळेस देण्यात येत होती. आता पंचेचाळीस टक्के तर वाढ केलेली आहे वरकरणी, मात्र दुसऱ्या हाताने त्यांनी भरपूर मोदींनी काढून घेतलं आहे. कसं काढून घेतलं आहे तर अठरा टक्के थेट जी एस टी आहे.
डिझेलचा भाव हा अठ्ठेचाळीसवरून आता शंभरच्या वर त्यांनी केलेला आहे. कीटकनाशकावरची भाव त्यांनी वाढवलेले आहेत. खतावरची सबसिडी त्यांनी रद्द केलेली आहे. त्यामुळे खूप मोठ्या दरात आता शेतकऱ्यांना खतं विकत घ्यावे लागतात आहे. आणि या बेशरम सरकारने तीन चार दिवसाआधी मागच्या आठवड्यामध्ये खताचे भाव पुन्हा एकदा वाढवलेले आहेत, बियाण्याचे भाव वाढवलेले आहेत. त्यामुळे ही जी लूट चालली आहे ही जर आपण शेतमालाच्या भावाशी जर याचा संदर्भ गतकाळातल्या मनमोहन सिंग साहेबांच्या कारकिर्दीशी जर याचा सांगड घातली तर त्या कारकिर्दीपेक्षाही पन्नास टक्क्यापेक्षा कमी शेतमालांचा भाव हा आता झालेला आहे. शेती हा व्यवहार धंदा राहिला नाही. परिणामी मोठ्या प्रमाणावर आत्महत्या ह्या महाराष्ट्रात होत आहे. ह्या आत्महत्या थांबवल्या गेल्या पाहिजे. ही आजची आमची जी पदयात्रा आहे ही राजकीय स्वरूपाची नाही, तर याचा जो आशय आहे हा खरोखर एक फार मोठी आणीबाणी या देशामध्ये ही लागू झालेली आहे आणि ती आता करा किंवा मरा असा एक जाब थेट स्वरूपामध्ये आम्हाला सरकारला विचारल्याशिवाय आमच्या समोर दुसरा कुठलाही प्रश्न नाही. त्यामुळे हे सरकार खोटारडं आहे एवढंच नाही तर आपल्या देशाचे पंतप्रधान जे आहेत हे यांना फेकू म्हणून आम्ही त्यांच्यावर राजकीय आरोप जरी यापूर्वी करत असलो तरी आज आपण यवतमाळ जिल्ह्यातले त्यांचे जर जुगळे सगळे संदर्भ जर बघितले तर हा खोटारडा माणूस आहे आणि हा खोटं बोलणारा माणूस या देशाचा पंतप्रधान असताना फक्त केवळ मुठभर त्यांच्या उद्योगपती मित्रांचं चांगभलं करण्याकरता ते कार्यरत आहेत. आणि या प्रश्नाचा जाब आता आम्ही थेट रस्त्यावर येऊन त्यांना विचारत आहोत. ही राष्ट्रीय समस्या एकीकडे आहे तर दुसरीकडे महाराष्ट्राची समस्या याहीपेक्षा अधिक स्फोटक आहे. आणि बडे मिया तो बडे मिया, छोटे मिया सुभान अल्ला असं म्हणण्याची वेळ ही महाराष्ट्रातल्या नागरिकांवर आलेली आहे. कारण देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे दोन उपमुख्यमंत्री यांनी शेतकऱ्याच्या ची थट्टा लावलेली आहे. त्यांचा कृषी मंत्री एकापेक्षा एक बेताल विधानं करतो, शेतकऱ्यांना दिलासा देणाऱ्या कोणत्याही योजना नाही. उलट पक्षी शेतकऱ्यावर अन्यायाचे निर्णय हे वारंवार लादल्या जातात आहे. नुकत्याच अवकाळी पावसाच्या निमित्तानं जे संकट आलं त्यावर हे बोलायला तयार नाही. त्यांनी तीन हेक्टरची मर्यादा दोन हेक्टरवर आली, रक्कमही कमी केली. आमची थेट मागणी आहे की एकरी वीस हजार रुपये तर हेक्टरी पन्नास हजार रुपये हे शेतकऱ्यांना तात्काळ अनुदान द्यावं. मात्र याहीकडे ते बघायला तयार नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं दिलेलं आश्वासन याचा त्यांना विसर पडला आहे आणि उलटपक्षी कर्ज भरून टाका, कर्जमाफी होणार नाही असं एक निर्लज्जासारखं विधान देखील सत्ताधारी मंडळी आज करीत आहे. त्यामुळे या दोन्ही केंद्र आणि राज्य सरकार हा शेतकऱ्यांच्या जीवावर उठला आहे ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे थेट स्वरूपात संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. हेक्टरी पन्नास हजार रुपयाचं तातडीने अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा ही आमची मागणी आहे. आणि स्वामीनाथन आयोगाच्या नुसार आणि आपण सांगितल्यानुसार शेतमालाला जो लागत मूल्याच्या दीड पट जो हमी भाव आहे तो हमी भाव शेतकऱ्यांना ताबडतोबीने मिळाला पाहिजे आणि सर्व खरेदी आहे ही बाजारभावाचा एम एस पीनुसार झाली पाहिजे, यासाठी कायदे बनवावेत ही आमची मागणी आहे. आणि आज या मागणीच्या अनुषंगानं आम्ही यवतमाळ जिल्ह्यामध्ये या पदयात्रेचं आयोजन केलेलं आहे.